ठरलं तर मग या मालिकेच्या 7 जानेवारीच्या भागामध्ये प्रियाने अर्जुनच्या आवडीचा सगळा स्वयंपाक केलेला असतो. भेंड्याची भाजी आणि आता खोबरं टाकून रव्याची खीर केलेली असते. त्यावेळेला प्रिया सांगत असते, विमलताई तुम्ही ही ताट आहे ना ते चैतन्याला द्या, मी हे ताट अर्जुनला देते. अर्जुनला ताट दिल्यावरती त्याच्यामध्ये ताटामध्ये रव्याची खीर बघून अर्जुन जरा गप्पच बसतो. तेवढ्यातच आता इकडे अस्मिता बोलते, वा तन्वी, अगं किती छान खीर केलेली आहेस, खरंच खूप रव्याची छान सुंदर खीर तू केलेली आहेस. आता या वाक्यावरून अर्जुनला समजतं की ही खीर तन्वीने केलेली आहे. आणि मग त्यानंतर अर्जुन आपल्या ताटातील खिरीची वाटी बाहेर काढून ठेवतो. अर्जुनने वाटी बाहेर काढल्यावरती मग आता अस्मिता म्हणते, काय रे अर्जुन, अरे तुला तर या सगळ्यामध्ये रव्याची खीर आणि ती पण खोबरं टाकून आवडते ना, मग तू ही रव्याच्या खिरीची वाटी का बाहेर काढून ठेवलीस? त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, कसं आहे, मी ना फक्त 2 व्यक्तींच्या हातून बनवलेली रव्याची खीर खातो, एक म्हणजे मम्मा आणि दुसरी म्हणजे मिसेस सायली, तिसरं कोणाच्याही हातची मी काही खीर खात नाही. असं म्हणत अर्जुनने ती खिरीची वाटी काढून ठेवल्यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन तू तन्वीचा अपमान करतोयस. यावरती अर्जुन म्हणतो, कोणाचाही अपमान करण्याची माझी बिलकुल इच्छा नाहीये, मला नाही आवडत त्या गोष्टी मी नाही करणार. असं म्हणत तो आता त्या ताटावरून उठायला लागतो. त्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, दादा अरे असं काय करतोयस, तू जेवून घे ना. यावरती अर्जुन काही बोलत नाही तर चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, तू अन्नावरती राग काढू नकोस, काहीही असेल तरी सुद्धा तू जेवून घे बरं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मी अन्नावरती राग काढत नाहीये, पण मी माझ्या रूममध्ये जाऊन जेवेन, इथे जेवणाची मला इच्छा नाहीये. असं म्हणत आपलं ताट उचलून अर्जुन आता जायला निघतो आपल्या रूममध्ये. अर्जुन जायला निघाल्यावरती चैतन्य सुद्धा आपलं ताट घेतो आणि अर्जुनच्या पाठोपाठ तो सुद्धा रूममध्ये जेवायला जायला निघतो. इकडे आता सगळेजण प्रियाकडे पाहत असतात. प्रियाची नाटकं सुरू होतात. प्रिया रडायला लागते. अर्जुनने तिचा अपमान केलेला असतो त्याचं तर वाईट वाटतं, पण घरच्यांच्या समोर सिंपती मिळवण्यासाठी प्रियाची ही जरा जास्तच नाटकं चालू असतात. प्रिया रडायला लागते आणि त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, कल्पना हे जरा अर्जुनचं अतिच चाललंय हा, म्हणजे आता काय गरज होती, थोडीशी खीर त्याने खाल्ली असती तर काही बिनसलं असतं का, बघ ना तन्वीला किती वाईट वाटलेलं आहे. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई काय ह्या अर्जुनचं करायचं मला तर काही कळत नाही. रडत रडत प्रिया आता बाहेरच्या लॉनमध्ये येऊन रडायला लागते आणि ती आता मनातल्या मनात विचार करते, या पॅलेसवरती जर का मला राज्य करायचं नसतं ना तर आत्ताच्या आत्ता ह्या अर्जुनला दाखवलं असतं माझा अपमान करण्याची काय त्याला शिक्षा मिळेल ते. पण या पॅलेसवरती राज्य करायचंय म्हणून जरा मी गप्प बसले, नाहीतर योग्य त्यावेळी त्याचा योग्य तो अपमान करून टाकला असता. असं म्हणत प्रिया रागाने चिडलेली बाहेर आलेली असते आणि स्वतःशी चिडचिड चिडचिड करत असते. तोपर्यंत इकडे आता अश्विन तिच्या पाठोपाठ येतो आणि काय ग तन्वी, मला माहिती आहे दादाने तुझा जो अपमान केलाय ना तो अपमान विसरणं कठीण आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, अजूनही दादा सायली वहिनीच्या इन्फ्लुएन्स खाली आहे. आपण त्याला कितीही सांगितलं ना किंवा कितीही समजावलं ना तरी मला नाही वाटत की तो या सगळ्यामध्ये सायली वहिनीला इतक्या पटकन विसरून जाईल. त्यामुळे तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि हे बघ, काही गोष्टी नॉर्मल व्हायला वेळ लागेल. यावरती आता इकडे प्रिया म्हणायला लागते, नाही रे अश्विन, म्हणजे मला तो वागला ना याच्यापेक्षा त्याला कसं असं वागावंसं वाटतंय, म्हणजे सायलीने त्याला इतका मोठा धोका दिलाय तरीसुद्धा या सगळ्यातून तो बाहेर पडत नाहीये ना, याचं मला जास्त वाईट वाटतंय रे. म्हणजे इतका मोठा धोका देऊन तो अजूनही सायलीच कशी बरोबर हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, त्याचं मला जास्त वाईट वाटतंय. अश्विन म्हणतो, हे बघ, कुणी कसं वागावं हे आपण नाही ना ठरवू शकत, पण या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. एक दिवस त्याला सुद्धा समजेल कोण बरोबर आहे आणि कोण चूक आहे ते. तू घरासाठी किती काय काय करतेस किंवा या घरासाठी त्या घरातल्या लोकांना सुखी ठेवण्यासाठी जे सगळं तू करतेस ना ते सगळं सगळं मला दिसतंय. काय माहिती दादाला का दिसत नाहीये ते. यावरती प्रिया नाटक करत रडत म्हणते, हे असं आत्ता नाहीये, हे अर्जुनचं आधीपासून आहे. पहिल्यापासून अर्जुन हा मला या सगळ्यामध्ये दरवेळेला मला कमीपणा देण्याचा एकही चान्स सोडत नाही. काहीही झालं तरीसुद्धा तो मला सगळ्यांच्या समोर अपमानित करतो आणि मी दरवेळेला हा अपमान सहन करते. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन म्हणतो, हे बघ, आत्ता तर तू इतकी उदास आहेस ना की तूच आत्ताच्या आत्ता 5,000 रुपये माझ्या अकाउंटला ट्रान्सफर कर. तूच नियम बनवलेला आहेस ना, जो कोणी उदास होईल त्याने दुसऱ्यांच्या अकाउंटला म्हणजे तुझ्या अकाउंटला 5-5 हजार रुपये टाकायचे. चल चल उठ बरं, पटकन माझ्या अकाउंटला 5,000 रुपये टाकून मोकळी हो. असं म्हणत इकडे आता अश्विन थट्टा मस्करी करायला लागतो. इकडे प्रिया विचार करते, हा इतकी काय माझी काळजी करतोय किंवा इतका माझ्या फेवरमध्ये कसं झाला. आत्तापर्यंत ज्या वेळेला सायली इकडे होती त्यावेळेला हा माणूस माझ्याशी कधी नीट बोलला पण नाही. चला काही का असे ना, माझा प्लॅन वर्कआउट होतोय ना, मला त्याच्याशी देणं घेणं आहे, बाकी गोष्टींशी मला काही देणं घेणं नाहीये. असा विचार करत आता प्रिया खूप खुश होते. एक एक करत सगळी माणसं आता आपल्या जाळ्यात अडकतायत हे बघून तिला आता खूपच छान वाटत असतं.
अश्विन तिला मनवतो, तिला हसवतो आणि तिला हसवून आता आपल्या घरामध्ये घेऊन जातो. मग प्रिया सुद्धा घरात जाते. इकडे तोपर्यंत सायली आता मोबाईलमध्ये अर्जुनचा फोटो पाहत असते. ज्या वेळेला सायली मोबाईलमध्ये फोटो पाहत असते तोपर्यंत कुसुम देवाच्या पाया पडून येते. देवाच्या पाया पडून झाल्यावरती कुसुम आता येते, सायलीला अंगारा लावते आणि यावरती सायली म्हणते, काय ग कुसुमताई, देवाकडे काय मागणं मागत होतीस? त्यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, कसं सांगू तुला, म्हणजे आपण ना 7 जन्म पुण्य करून सुद्धा जावई तुला नवरा जसा हवे तसा मिळाला नसता तसा हा म्हणजे Arjun sir same to same तसेच आहेत. मी देवाकडे हीच प्रार्थना करत होते, सायलीला सोन्यासारखा नवरा मिळालाय, म्हणजे शोधून सुद्धा असा नवरा आम्ही तुझ्यासाठी आणू शकलो नसतो आणि या नवऱ्याला स्वीकार करण्याची मधुभाऊंना बुद्धी होऊ दे असं असं मी या देवाकडे मागत होते. खरंच खरंच तुझा नवरा न सोन्यासारखा आहे. यावरती सायली म्हणते, कुसुमताई तुला आठवते ना या सोन्यासारख्या नवऱ्याला तू चिडका बिब्बा म्हणायचीस? यावरती कुसुम म्हणते, हो ग, तेव्हा मला काय वाटायचं माहितीये का की हा खूप स्वार्थी आहे, हा स्वार्थीपणात तुझा फक्त उपयोग करून घेतोय, त्याचं तुझ्यावरती प्रेम वगैरे काही नाहीये, स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या घरच्यांसाठी तो तुझा फक्त वापर करतोय. पण आत्ता आत्ता मला समजलेलं आहे की त्याचं तुझ्यावरती खूप खूप प्रेम आहे, तो तुझ्या प्रेमाखातर काहीही काहीही करू शकतो, हे सगळं सगळं मला समजलंय आणि त्यामुळे माझं मत बदललेलं आहे आणि त्यामुळे आता आता मी अजिबात त्याला चिडका बिब्बा बोलणार नाहीये. यावरती सायली म्हणते, हो कुसुमताई, खऱ्या अर्थाने अर्जुन सर एक परफेक्ट माणूस आहेत. म्हणजे कसं आहे ना, ते ना कोणाच्याही मदतीला तत्पर असतात आणि आता मधुभाऊंसाठी तर तू बघतेस ना किती प्रयत्न करत असतात. खरंच खरंच अर्जुन सर खूप चांगले आहेत. असं म्हटल्यावरती कुसुम म्हणते, सायली आज जे काही बोलतेस ना असंच तू माझ्याशी मनमोकळेपणाने बोलत जा, तुझं मन आहे ना तू शेअर करत जा, कारण कितीही झालं ना तरी आपलं मन कुणासोबत तरी शेअर केल्याने हलकं होत असतं. त्यामुळे अर्जुन सरांच्याबद्दल जे तुला काही बोलायचं ते मनमोकळेपणाने माझ्याशी बोल, मधुभाऊंशी जरी तू बोलू शकत नसलीस तरी मी आहे ना. यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, आणि आता आता तुझ्या चिडक्या बिब्ब्याला मी नाव काय देणार माहितीये? काय बरं नाव देऊ, काय बरं नाव देऊ? हां, हसरा बिब्बा नाव देऊ का? नको, हसरा बिब्बापेक्षा देखणा बिब्बा नाव देऊ का? नाही नाही, ते तर तुझा अधिकार आहे बोलण्याचा. मग एक काम करते मी ना, मी त्याला नाव देते ते म्हणजे सायलीवरती प्रेम करणारा बिब्बा. असं म्हटल्यावर ती सायली आता इतकी हसायला लागते. बऱ्याच दिवसांनी सायलीच्या चेहऱ्यावरती गोड हसू बघून इकडे आता कुसुमला सुद्धा खूप छान वाटतं. कुसुम सुद्धा खूप खुश होते आणि सायली खरंच अशीच हसत राहा गं, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्या तोंडावरती हसू बघून मला इतकं छान वाटलं ना, अशीच नेहमी हसत राहा असं म्हणत ती सायलीच्या तोंडावरून मायेने आणि प्रेमाने हात फिरवत असते. सायली म्हणते, मला खरंच काळजी वाटते की मधुभाऊ या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना कधी समजतील आणि अर्जुन सरांना ही केस कधी देतील. मला तर खूप टेन्शन येतं की या सगळ्यामध्ये जर का अर्जुन सर आता या सगळ्यामधून केसमधून बाहेर पडलेत तर मधुभाऊंची केस लढणार कोण? यावरती कुसुम विचार करते. कुसुम सांगते, हे बघ, सगळ्या गोष्टी ज्याप्रमाणे आपण देवावरती सोपवून देतो ना त्याचप्रमाणे मला असं वाटतं की ही सुद्धा गोष्ट आपण देवावरती सोपवून मोकळे होऊया. तू नको काळजी करूस, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी नीट होतील आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. सायली म्हणते, जशी देवाच्या मनात इच्छा असेल तसं सगळं होईल असं, आणि ती हसायला लागते. यावरती इकडे आता कुसुम म्हणते, आत्तापर्यंत तुझ्या चेहऱ्यावरती कित्येक दिवसांनी मी हे असं गोड हसू पाहिलेलं आहे, बाळा अशीच हसत राहा असं म्हणत ती सायलीच्या तोंडावरून मायेने आणि प्रेमाने आपुलकीने हात फिरवत असते. इकडे आता जोपर्यंत अर्जुनला आणि अर्जुनच्या सोबत जेवण्यासाठी चैतन्यवरती येतो आणि तो येऊन चैतन्य आता अर्जुनच्या पुढे हात जोडतो. कमाल कमाल केलीस हा अर्जुन तू, म्हणजे आत्तापर्यंत घरच्यांना काय वाटेल बाकीच्यांना काय वाटेल म्हणून दरवेळेला गप्प बसणारा आज तू एकदम चौकार षटकार मारलेस. सगळ्यांच्या समोर आज ठणकावून सांगितलंस की खीर खाईन तर फक्त आणि फक्त सायली वहिनीच्या हातची. वा वा, कमाल झाली अर्जुन, मला तुझं इतकं कौतुक वाटतं म्हणून सांगू ना, आज सगळ्यांना ठणकावून तू जे काही बोललेली आहेस ना त्या गोष्टी अगदी अगदी मला भावलेल्या आहेत. तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी कायम उभा असणार आहे. चल आपण जेवून घेऊया असं म्हणत दोघं जण आता जेवून घेतात. आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन म्हणतो, ही तन्वी जे काही नाटक करतीये ना, या तन्वीचं नाटकाचा पर्दाफाश सगळ्यांच्या समोर झालाच पाहिजे. आता हीच माझी पुढची हे असणार आहे असं म्हणत अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण एकमेकांसोबत बोलत असतात. आणि आता अर्जुन सांगत असतो, मला कळतच नाहीये घरचे लोक ह्या मूर्ख तन्वीच्या कशा काय खोटे खोटे बोलण्याला भुलत आहेत, ती खोटारडेपणा करत आहे आणि हे लोक तिच्या खोटारडेपणाला भुलून सायलीवरती शंका घेत आहेत. ते काही नाही, या तन्वीचं सगळे भांडेफोड करायलाच पाहिजे, पण त्याआधी मला सायलीला सगळं हे करून या घरात आणणं महत्वाचं आहे असं म्हणत तो आता कपाटातून सायलीची ओढणी काढतो आणि आता सायलीची ओढणी काढून तो स्वतःकडेच ती पाहत बसतो. आणि काहीही झालं ना मिसेस सायली तरीसुद्धा मी तुम्हाला या सगळ्यामध्ये घरात आणल्याशिवाय गप्प बसणार नाही असं म्हणत तो ती ओढणी घेतो आणि ओढणी घेऊन स्वतःशीच कवटाळतो. आणि आता फायनली काहीही झालं तरी सायलीला घरात आणायचं म्हणजे आणायचं हा निश्चय करतो असं तो आता ती ओढणी मनाशी ठेवून निश्चय करतो.
तोपर्यंत इकडे दुसऱ्या दिवशी सायली आता चहा घेऊन कुसुमसाठी येते. कुसुमताई, हा चहा घे. आणि मधुभाऊ आज उठले का नाहीयेत? बराच उशीर झालेला आहे पण मधुभाऊ उठलेच नाहीयेत. यावरती कुसुम म्हणते, अगं हल्ली वयोमानानुसार जरा धावपळ करून दमतात ना, म्हणून सकाळपर्यंत झोपले असतील. तू नको काळजी करूस, सगळं काही व्यवस्थित होईल, असं म्हणत ती आता इकडे सायलीला समजवत असते. ज्या वेळेला कुसुम सायलीला समजावते पण सायलीला काहीतरी वेगळं वाटतं. सायली म्हणते, नाही का कुसुमताई, जरी ते कितीही दमले ना तरी इतक्या उशिरापर्यंत मधुभाऊ झोपतील? नाही नाही, अगं बघ ना, उन्हा आली डोक्यावरती, मधुभाऊ इतक्या उशिरापर्यंत कुठे झोपतात? मधुभाऊ मधुभाऊ असं म्हणत सायली आता मधुभाऊंच्या जवळ येते. ज्या वेळेला सायली मधुभाऊंच्या इथे येते त्याच वेळेला आता मात्र तिला लक्षात येतं की मधुभाऊंना ताप आलेला आहे आणि ती कुसुमला म्हणते, अगं कुसुमताई, यांना ताप आलाय बघ तरी. यावरती आता कुसुम सुद्धा मधुभाऊंच्या बाजूला धावत पळत येते आणि मधुभाऊ मधुभाऊ काय झालं तुम्हाला असं म्हणायला लागते. तोपर्यंत आता इकडे सायली म्हणते, एक काम करूया आपण, मधुभाऊंना डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. मधुभाऊ उठा, आपल्याला डॉक्टरकडे जायचं आहे. यावरती मधुभाऊ उठून बसतात आणि नाही नाही, मला कुठेही बिलकुल जायची इच्छा नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मी इथून कुठूनही हलणार नाही, असं म्हणत मधुभाऊ हट्टाला पेटतात. यावरती आता इकडे कुसुम म्हणते, मधुभाऊ अहो तुम्हाला ताप आलाय, डॉक्टरांकडे नाही गेलात ना तर या सगळ्यामध्ये आजारी पडाल. मधुभाऊ म्हणतात, आजारीच पडेल ना, पडू दे, आजारी पडून मेलो ना तरी सुद्धा चालेल, एकदाच सुटून जाईल, पण डॉक्टरकडे मी बिलकुल येणार नाहीये, असं म्हणत आता इकडे मधुभाऊ हट्टाला पेटतात. हट्टाला पेटलेले मधुभाऊ या सगळ्यामध्ये जाण्यासाठी नकारतात. सायलीला मात्र या सगळ्याचं खूप वाईट वाटतं. आता मधुभाऊंना पटवायचं तरी कसं, मधुभाऊंना मनवायचं तरी कसं. आता तिला खूप खूप आश्चर्य वाटत असतं की या सगळ्यामध्ये मधुभाऊ स्वतः काही डॉक्टरांकडे पण जायला मागत नाहीयेत. मधुभाऊ हट्टाला पेटतात, काहीही झालं तरी सुद्धा मी काही डॉक्टरकडे जाणार नाही आणि आता हे नक्की आहे. यावरती आता सायली सांगते, बघ ना कुसुमताई, मधुभाऊ किती हट्टीपणा करतायत ते, मला खरंच कळत नाहीये की मधुभाऊंना या सगळ्यामध्ये मनवायचं तरी कसं, कशा पद्धतीने मधुभाऊंना आता आपण हे करायचं आहे. यावरती कुसुम म्हणते, काही झालं ना तरी सुद्धा मधुभाऊ हट्टीच आहेत, ते कोणत्याही पद्धतीत ऐकणारच नाहीयेत. तोपर्यंत अर्जुन आता इकडे निघालेला असतो तयार होऊन. तोपर्यंत चैतन्य येतो आणि VK एंटरप्राइजेसची आपल्याला आज खूप मोठी मीटिंग आहे, काहीही झालं ना तरी ही मीटिंग आपल्याला लवकरात लवकर अटेंड करायला लागणार आहे. यावरती आता इकडे अर्जुन हसत असतो. हसणाऱ्या अर्जुनला बघून आता इकडे चैतन्य म्हणतो, अरे असं काय करतोयस, मी तुला काही जोक सांगतोय का?
जोक वगैरे काही सांगत नाहीये. हे बघ, लवकरात लवकर ही मीटिंग अटेंड करणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, आज तू जे काही मीटिंगचं शेड्यूल the less ना, या शेड्यूलवरती आता मोठी काट मार. ही मोठी काट मारून तुला या सगळ्यामध्ये आता हे सगळं तुला अटेंड करायला लागणार आहे. यावरती चैतन्य म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती अर्जुन म्हणतो, हो, कारण आजच्या अपॉइंटमेंट लिस्टमध्ये माझ्यासाठी फक्त आणि फक्त मधुभाऊ हे एकच प्रायोरिटी आहेत. तूच तर म्हटला होतास ना की आजपासून फक्त मधुभाऊ मिशन, कारण मधुभाऊंनी माझ्या विरोधात जो काही विरोधाचा झेंडा हातात घेतलेला आहे ना, तो विरोधाचा झेंडा आता मला एका क्षणार्धात गळून पाडायचा आहे. तो विरोधाचा झेंडा मला आता त्यांच्या हातातून काढून त्यांच्या हातामध्ये आता पांढरा शुभ्र हा म्हणजे एकदम सामंजस्याचं प्रतीक असलेला झेंडा ठेवायचा आहे. तलवार घेऊन हातामध्ये उपसून असलेल्या मधुभाऊंच्या हातातून तलवार काढायची आणि शांततेचं प्रतीक पांढरा झेंडा आतमध्ये टाकायचा. हे माझं मिशन आहे आणि त्याच मिशनवरती मी चाललेलो आहे. काहीही झालं तरी सुद्धा माझं हे मिशन अगदी यशस्वी होणार असं म्हणत मात्र आता इकडे अर्जुन मिशनवरती निघालेला असतो. त्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, ते ठीक आहे, म्हणजे हे सगळं मिशन अँड ऑल ठीक आहे, पण हे सगळं करताना तुला एक गोष्ट लक्षात ठेवायला हवे. काहीही झालं ना तरी सुद्धा तू एक वकील आहेस, तुझ्या केसेस असतात आणि या सगळ्यामध्ये आपण वकिली सोडायची नाहीये, ही गोष्ट जरा लक्षात ठेव. यावरती अर्जुन म्हणतो, हो, वकिली तर आहेच, मी एक वकील आहे, ही गोष्ट ज्याप्रमाणे माझ्या लक्षात आहे ना त्याचप्रमाणे माझ्या लक्षात अजून सुद्धा एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये मी एक नवरा आहे आणि मी एक जावई सुद्धा आहे. नवरा आणि जावई ही दोन कर्तव्य मी आधी पूर्ण करणार आणि वकिलीची पूर्ण करायला कर्तव्य आयुष्य तर पडलंयच की, तोपर्यंत बाकी सगळ्या मीटिंग तू आटप असं म्हणत मस्तपैकी चैतन्याला एक डायलॉग देत अर्जुन तिकडून निघतो. चैतन्य म्हणतो, कसं आहे ना, आता या सगळ्यामध्ये मीच तुला तर हे सगळं करण्यासाठी प्रवृत्त केलंय, नो एंट्रीमध्ये एंट्री करण्यासाठी मीच तुला सांगितलंय, आता मी तरी तुला काय बोलू की बाबा रे हे करू नकोस म्हणून. नाही नाही, आता मला तुला काही बोलताच येणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तू जे म्हणशील तेच करणं मला भाग आहे. चला निघतो आम्ही करतो VK एंटरप्राइजेसची मीटिंग असं म्हणत इकडे आता चैतन्य तिकडून निघतो आणि अर्जुन आता मिशन मधुभाऊ या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या इकडे जायला निघतो. तोपर्यंत हट्टाला पेटलेले मधुभाऊ हे काही आता डॉक्टरकडे जायला तयारच नसतात आणि त्यांना मनवून मनवून सायली आणि कुसुम या दोघी जणी पूर्णपणे कंटाळलेल्या असतात. इकडे तोपर्यंत अस्मिताने खूप साऱ्या गोष्टींचं शॉपिंग केलेलं असतं आणि त्यावेळेला इकडे आता कल्पना सांगत असते, काय गं अस्मिता, हे इतकं सगळं शॉपिंग करायची खरंच काही गरज होती का?
यावरती अश्विन म्हणतो, असं काय करतेस मम्मा, अगं 2024 मधल्या गोष्टी आता अस्मिताई 2025 मध्ये कशा वापरणार? शॉपिंग तर तिला करायलाच लागणार आहे ना, काहीही झालं तरी सुद्धा हे शॉपिंग तिने करणं आवश्यकच आहे. यावरती आता प्रताप चेष्टा करत म्हणतो, अरे अश्विन 2024 मधल्या गोष्टी काय बोलतोयस, 2024 मधलं सोड, जानेवारीमध्ये खरेदी केलेल्या वस्तू ती फेब्रुवारीमध्ये वापरत नाहीये, मग तू 2024-25 काय सांगतोयस? यावरती मग आता अस्मिता चिडते आणि झालं, तुमच्या लोकांचे टोमणे मारून झाले असतील तर मला माझी शॉपिंग एन्जॉय करू द्या. दरवेळेला काहीही झालं ना की तुम्ही सगळेजण माझ्याकडे असेच बघत असता, मला असेच बोलत असता, ते काही नाहीये, मला आता या सगळ्या तुमच्याशी बोलायचंच नाही. यावरती विमल म्हणते, अस्मिताई ते तुमची थट्टा मस्करी करतायत, ते सगळं जाऊ दे, तुम्ही तुमची कॉफी तुमची आहे ना ती मी आणते, कॉफी घ्या म्हणजे जरा तुमची चिडचिड कमी होईल. असं म्हणत विमल कॉफी आणायला चाललेली असताना अर्जुन येतो आणि आता अर्जुन तिकडे बसतो. अरे वा, चला ब्रेकफास्ट करतात का सगळे? विमलताई मला सुद्धा ब्रेकफास्ट आण म्हणून अर्जुन सगळ्यांच्या बाजूला बसतो. त्यावेळेला अस्मिता म्हणायला लागते, काय झालं अर्जुन, तुझा दुखवटा संपला वाटते. यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो, दुखवटा दुखवटा म्हणजे काय असतं? यावरती चैतन्य त्याला सांगतो, अरे दुखवटा म्हणजे आहे ना एखादा माणूस गेल्यावरती काही दिवस दुःखामध्ये घालवतात ना, त्याला म्हणतात दुखवटा. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो दुखवटा. त्यावरती प्रिया आता मध्ये नाक खुपसत म्हणायला लागते, बघितलं ना, मी तुम्हाला सांगण्याचा सगळ्यांना प्रयत्न करत होते, काहीही झालं ना तरी सुद्धा अर्जुन हा फार काळ असा उदास राहणार नाही आणि मी त्याला स्वतः फार काळ असा उदास राहू देणार नाहीये. अर्जुन या सगळ्यामधून बाहेर पडलेला आहे ना. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, तन्वी तू कितीही खोटे नाटकं करायचा प्रयत्न केलास ना तरी तुझ्या ह्या खोट्या ट्रॅपमध्ये बाकी घरचे सगळे अडकणार असतील, पण मी तुझ्या खोट्या ट्रॅपमध्ये कधीच अडकणार नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन तुला खरं कोण खोटं कोण हे खरंच अजून कळत नसेल ना तर मला तुझी कीव करावीशी वाटते. म्हणजे आता तू नको त्या माणसांवरती विश्वास ठेवून हवे त्या माणसांना या सगळ्यामध्ये जर का डावलायचा प्रयत्न करत असशील ना तर अर्जुन मला काही ही गोष्ट खपणार नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, खरं सांगू का तर हे गोष्ट मी तुम्हाला बोलायला पाहिजे की योग्य त्या माणसावरती विश्वास ठेवून अयोग्य माणसाला तुम्ही आता घराबाहेर काढायला पाहिजे, तर नको त्या माणसांवरती विश्वास तुम्ही ठेवत आहात, तुम्ही या सगळ्यामध्ये अडकत आहात. असं म्हणत अर्जुनने या सगळ्यामध्ये प्रियाला असं काही सुनावलेलं असतं की या सगळ्यामध्ये प्रियाला कोणाच्याही समोर काही बोलायची आता चोरी होते. अर्जुन हे सगळं बोलतो आणि त्यावरती पूर्णाजी चिडते. कल्पना म्हणते, पूर्णाई राहू दे ना, खऱ्या खोट्याची त्याला जाण नाही कळत आहे तर आपण तरी या सगळ्यामध्ये काय करू शकतो.
ज्या वेळेला त्याला खरं खोटं काय आहे ही गोष्ट समजेल ना त्यावेळेला आपण बोलूयात, असं म्हणत आता कल्पना इकडे बाजू घेते तन्वीची आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, तुमच्या डोळ्यावरती जरी झापडं बांधली असती ना तरी मी या सगळ्यामध्ये माझ्या डोळ्यावरती कोणत्याही प्रकारची झापडं बांधून घेणार नाहीये. कोण खरं कोण खोटं या गोष्टी माझ्यापेक्षा जास्त चांगल्या कुणीही ओळखू शकत नाही, असं म्हणत प्रियाला या सगळ्यामध्ये चांगलीच बगल देत आता मात्र अर्जुन तिकडून आपल्या मिशनवरती निघालेला असतो. मिशन मधुभाऊ पूर्ण करण्यासाठी आता अर्जुन निघतो आणि त्याच वेळेला इकडे मधुभाऊ डॉक्टरांकडे जायला नकार देतात. मग अर्जुन येतो आणि आता अनाऊन्समेंट करतो आणि मेडिकल कॅम्पमध्ये मधुभाऊंची भरती होते. सायलीच्या चेहऱ्यावरती हसू येतं, अर्जुनला खूप आनंद होतो.